पूरे भिवंडी शहर में आज अंजूर फाटा से लेकर धामनकर नाका से होते हुए मंडई।
उपशहर प्रमुख शिवसेनेचे ठाणे शहराचे सन्माननीय इम्रानजी, आपलं स्वागत आहे. महू गावातल्या छोट्याशा भीमाचं बालपण अतिशय कष्टदायी आणि बालपणातून विविध गोष्टी शिकले. शिकणे, संघटित व्हा आणि संघर्ष करा या त्रयीवरती प्रत्येकाला जगायला शिकवलं.
पूरे भिवंडी शहर में अंजूर फाटा हुए मंडई अंबेडकर लाइब्रेरी से जगत नाका हजारों लाखों की संख्या में डॉक्टर बाबासाहेब अंबेडकर जी के चाहने वालों ने डी जे बजाते हुए दूसरी।
मान्यवरांचं स्वागत. त्यानंतर सन्माननीय एल पी गायकवाड साहेब यांचं देखील आपण इथे स्वागत करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक मध्यवर्ती उत्सव मंडळ याचे अध्यक्ष सन्माननीय एल पी गायकवाड साहेब यांचं स्वागत करायची विनंती करतो संतोष अण्णा शेट्टी यांना. प्रत्येकाला जगायला शिकवलं. शिकणं महत्वाचं, शिकता शिकता संघटित होणं महत्वाचं आणि संघटित झाल्यावरती आपल्या जगण्यासाठीचा संघर्ष हा देखील तितकाच महत्वाचा. ही प्रत्येक गोष्ट आपल्या आचरणातून, आपल्या विचारांमधून आणि आपल्या विविध लेखांमधून प्रस्तुत करत करत डॉक्टर.
कार्यक्रमाच्या बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे अध्यक्ष माननीय आमचे एम पी गायकवाड साहेब, तसेच विकास निकम, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष हर्षल पाटील, सन्माननीय व्यासपीठ यांच्या माध्यमातून या मिरवणुकीचे भव्य आणि दिव्य स्वागत केले जाते ते स्वाभिमानी सेवाभावी संस्था माननीय संतोष अण्णा शेट्टी यांचे, राजेश शेट्टी चांगल्या नियोजनाने बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करतात. या पालखीला समोर जाऊन मानवंदना देतात. बंधूंनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी बोलायचं म्हटलं तर एकशे चौतीसवी जयंती अखंड विश्वामध्ये साजरी केली जाते. बंधूंनो, ज्या मानवाने आपल्या हाडाची काडं केली, रात्रंदिवस जागरण केलं, रात्रंदिवस जागरण करून जी देशाची घटना लिहिली ती घटना एवढी सर्वसामान्य नसून प्रत्येक राजकारण्याला आज त्याचं पालन करावं लागलेलं आहे. बंधूंनो, ज्या विद्यार्थ्याला शाळेच्या बाहेर बसवलं जात असेल, ज्या विद्यार्थ्याला शाळेच्या बाहेर बसून त्याने अभ्यास केला, परंतु आपल्या जीवनाची चिकाटी सोडली नाही आणि हिंदुस्थानाच्या शिखरावर जाऊन बसलं, हे फार मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. बंधूंनो, बाबासाहेबांनी बावीस नोव्हेंबर रोजी धम्मदीक्षा घेतली आणि सहा डिसेंबर रोजी या विश्वाची यात्रा संपून निघून गेले. परंतु पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजावर एवढी मोठी छाप पाडली आणि एवढी मोठी ताकद दिली की त्या काळामध्ये या विश्वातल्या सर्व लोकांना न्याय मिळेल अशी दिशा दिली. सर्व धर्म समभाव या विद्यमाने त्यांनी आरक्षण काढले. त्या काळामध्ये बऱ्याच समाजाला सांगितलं की आरक्षण मध्ये सामील व्हा, आरक्षण मध्ये न झाले त्यांचे दुर्दैव आहे आज. परंतु ज्या ज्या व्यक्तीला आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी दिले तो व्यक्ती आज जाऊन शिखरावर बसलेला आहे. लक्षात ठेवा, या देशाच्या राजकारणामध्ये फार मोलाचा ज्यांचा भाग आहे. गीतेचा एक श्लोक आहे, बहुनाम जन्मनाम नामते ज्ञानवान प्रबुध्यते वासुदेवा सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. हजारो व्यक्ती जन्माला येतो आणि या विश्वामध्ये आपलं नाव प्रस्तावित करते, अजरामर करते, त्यांचं नाव आहे बाबासाहेब आंबेडकर ह्या जगामध्ये अशी क्वचित लोक जन्माला आलेले आहेत. बाळासाहेब ठाकरे, दुसरी गोष्ट लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर, असे हजारो वर्षानंतर लोक आपल्याला पाहायला मिळतात. की धन्य आपले नसीब आहेत. या बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. बंधूंनो, इतर आरक्षणामध्ये फेरबदल होऊ शकतो, घटना दुरुस्ती होऊ शकतो, पण एन टी आणि एस टी मध्ये हा विश्व संपला तरी कधी दुरुस्ती होऊ शकणार नाही. एवढी मोठी या बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजावर आपली छाप पाडून जो आरक्षण दिलेलं आहे त्याला आयुष्यात कोणी बदलू शकत नाही. म्हणून या एकशे चौतीसव्या जयंती निमित्ताने मी आणि माझ्या पक्षाच्या तर्फे, सर्व भिवंडीकरांच्या तर्फे बाबासाहेब आंबेडकरांना मानाची वंदना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चेस सुद्धा आपण इथे पाहिलं, असे विविध कराटे आपण इथे पाहिलं, ओपनिंग सेरेमनी आपण पाहिली दहा तारखेला आणि आज सातवा दिवस आहे या भिवंडी ऑलिम्पिक दोन हजार पंचवीस चा. आणि पुन्हा एकदा या परशुराम तावडे स्टेडियम मध्ये मी रेश्मा मयेकर आपल्या सगळ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत करत आहे. And now it's time for commentary box, जिथे आपल्यासोबत डॉक्टर गौरी गौरी सर.
सलामी बल्लेबाज तुषार शेळके और उनके साथ सागर अंपायर महेश लोखंडे मुख्य अंपायर की भूमिका में. उन्होंने ग्रीन सिग्नल दिया है और पहली गेंद लेकर इस मैच की विराट म्हात्रे तुषार के लिए हल्के हाथों से टर्न कर दिया है.
नमस्कार and वार्म welcome. आप देख रहे हैं भिवंडी ओलंपिक दो हज़ार पच्चीस. दस अप्रैल दो हज़ार पच्चीस को इस भिवंडी ओलंपिक का ग्रैंड ओपनिंग हुआ था, जहां पर सम्माननीय आमदार रविंद्र जी चव्हाण इन्होंने अपने शुभ हाथों से ग्रैंड ओपनिंग की.
पहली गेंद थोड़ी धीमी गति से डाली थी, थोड़े गेंदबाज गेंद चले गए थे वहां पर, लेकिन एक रन कंप्लीट करते हुए तुषार शेळके. येस, फक्त हलक्या हाताने खेळलेला चेंडू थोडासा यष्टीच्या बाहेर होता आणि फक्त हलक्या हाताने खेळले, शॉर्ट मिड विकेटला आणि त्यावर एक धाव पूर्ण केलेली.
इस पूरे भिवंडी ओलंपिक के पुरस्कृत है माननीय सम्माननीय दमदार हैट्रिक आमदार महेश दादा चौगुले.
अनुमान पोगाव आरडी ट्रिपल फोर झिरो गावदेवी ओवळी दोन संघामध्ये ग्रामीण क्रिकेटची मॅच आपण पाहतोय.
और आज का सातवां दिन है, जहां पर इस भिवंडी ओलंपिक में आप पच्चीस से भी ज्यादा खेल देख रहे हैं.
आजच्या दिवसातली दुसरी मॅच.
आज हम टेनिस क्रिकेट का ग्रामीण देख रहे हैं, सिटी ग्रामीण, और अठारह तारीख से ऑल इंडिया ओपन यहाँ पर होने जाने वाला है परशुराम तावड़े स्टेडियम में.
जय हनुमान पोगाव टीम बेहतरीन फॉर्म से गुजर रही है. कई बड़े बड़े टूर्नामेंट्स में अच्छा प्रदर्शन, लेकिन उनकी टीम का भी अच्छा प्रदर्शन खासतौर पर ये प्रीपेशन ट्रॉफी में देखने को मिला था.
अगर साइड में देखे तो कुश्ती चल रही है, कबड्डी चल रही है, M M A fight, dance, swimming, chess, carrom, ऐसे अलग अलग कंपटीशन भिवंडी ओलंपिक दो हज़ार पच्चीस में आप देख रहे हैं.
हमेशा जरूर था, लेकिन इधर कोई नहीं था गेंद के नीचे. दोनों गेंदें उसी दिशा में, लगभग पहली गेंद पे हमने देखा था वो शॉर्ट मिड विकेट इलाके में चली गई थी.
चेंडू गेला आणि त्यावर मात्र एक धाव पूर्ण झाली. दोन्ही बॅटर, दोन्ही फलंदाज आपलं खातं उघडतायत. धावसंख्या झालेली दोन.
आरडी ट्रिपल फोर जीरो गावदेवी ओवली बहुत ही संतुलित टीम नजर आ रही है. अच्छा कॉम्बिनेशन.
शॉर्ट ऑफ लेंथ, इस बार काफी समय मिला तुषार शेळके को हुक करते हुए.
लक्ष्मण यादव आपको ये सर्टिफिकेट दे रहे हैं लक्ष्मण यादव की तरफ से. और आखिर में भावी नगर सेवक विकास बापना के हाथों से खूबसूरत ट्रॉफी दे रहे हैं. बहुत बहुत धन्यवाद तमाम डिग्नेटरीज का हमसे जुड़ने के लिए. जरा फ्यू वर्ड.
हो ताकि हम ये टूर्नामेंट में आगे जा सकें.
परशुराम तावड़े स्टेडियम पे खेलने का मजा ही कुछ और होता है और जिस तरह स्टेडियम को हैट्रिक आमदार अल्ताफ बाली सर ने बिल्कुल न्यू लुक दिया है, लश ग्रीन आउटफील्ड दिए. जरा ये बताइए, शाम के वक्त पिच कैसा खेल रही है?
बहुत टाइम के बाद परशुराम स्टेडियम पे मैच हुआ है और हम बहुत इंतज़ार कर रहे थे इधर खेलने का और काफ़ी मज़ा आया. बहुत अच्छा ऑर्गेनाइज किया है और जो खेलने का अल्ताफ बाली ने मौका दिया है, उसके लिए thanks.
ये थे तलाल मुल्ला. हम आपको लिए चलते हैं सीधा प्रेजेंटेशन बॉक्स, रोकड़ा रास्ता से कमेंट्री बॉक्स में, जहां अजय घरत और डॉक्टर गौरी तैयार है. रोहित जी से रिक्वेस्ट है कि भावी नगर सेवक विकास बापना स्पॉन्सर गिफ्ट हैम्पर अपने बेटे के साथ देना है रोहित जी जलाल मुल्ला को. यस.